नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे royal shetkari raja यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण येवला कांदा बाजार भाव जाणून घेणार आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व इतर शेतकरी मित्रांनाही शेअर करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरू करूया.
बघू शकता मित्रांनो, गोल्टी आहे. काका वगैरे गोल्टी
चारशे एकाहत्तर.
चारशे एकाहत्तर. कुठले तुम्ही?
हडप सावरगाव.
हडप सावरगाव. चारशे एकाहत्तर रुपये गेली गोल्टी. बघू शकता मित्रांनो, गोल्टी आहे. भाऊ का हो गेली गोल्टी?
चारशे बासष्ट.
चारशे बासष्ट. कुठले तुम्ही?
नगरसूल.
नगरसूल. परवडलं तुम्हाला भावात गोल्टी?
या भावात गोल्टी कांदे नाही परवडले तर गोल्टी कुठून परवडायची?
हां नाही परवडत आहे. चारशे बासष्ट रुपये गेले गोल्टी. बघू शकता मित्रांनो, गोल्टी आहे.
पाचशे पाच रुपये.
पाचशे पाच रुपये. कुठले तुम्ही?
बाबळगाव.
बाबुळगावचे. पाचशे पाच रुपये गेली गोल्टी. गोल्टी आहे. भाऊ का हो गेली गोल्टी?
चारशे रुपये.
चारशे रुपये. कुठले तुम्ही?
नगरसूल.
नगरसुलची. चारशे रुपये गेली गोल्टी. बघू शकता मित्रांनो, खादड माले. भाऊ का हो गेला यो? दोन दोनशे पंच्याऐंशी. कुठले तुम्ही? लईचे. दोनशे पंच्याऐंशी रुपयाला खादडी. बघू शकता मित्रांनो, खादडी. बाबा का गेला यो?
तीनशे सतरा रुपये.
तीनशे सतरा. कुठले तुम्ही?
अंगणगाव.
अंगणगावचे. तीनशे सतरा रुपये गेलाय खादड माले. बघू शकता मित्रांनो, खादड माले. खादड. भाऊ का बघायला यो?
दोनशे पन्नास रुपये.
दोनशे पन्नास रुपये. कुठले तुम्ही? चिचोंडीचे. दोनशे पन्नास रुपये गेलाय कांदा. खादड. बघू शकता मित्रांनो, खादड माली. का का हो गेलाय खादड?
दोनशे त्र्याऐंशी.
दोनशे त्र्याऐंशी. कुठले तुम्ही?
नायगाव.
नायगावाचे. कमी झाले ना भाव? दोनशे त्र्याऐंशी रुपये गेलाय खादड. बघू शकता मित्रांनो कांदा. भाऊ का हो गेला यो? सातशे अठ्ठ्याऐंशी. कुठले तुम्ही? नगरसूल. परवडलं का तुम्हाला भावा? नाही परवडत आहे. किती अपेक्षा होती, का भाव झाले पाहिजे? हजार रुपये गेले पाहिजे, चावशे परवडतं. सातशे अठ्ठ्याऐंशी रुपये गेला कांदा. मित्रांनो कांदा. भाऊ का गेला यो?
आठशे रुपये.
आठशे रुपये. कुठले तुम्ही? चुकीचे. आठशे रुपये गेला यो कांदा.
बघू शकता मित्रांनो कांदा.
कमीत कमी दोन हजार जाईल.
भाऊ, का भाव गेला कांदा?
एक हजार पन्नास.
एक हजार पन्नास. कुठले तुम्ही?
चिचोंडी.
चिचुंडी. परवडलं का तुम्हाला बाबा?
काय परवडत आहे?
नाही परवडत आहे.
दोन ट्रॅक्टर कांदे नाही निघाले.
हा ना, बरोबर आहे. किती अपेक्षा होती? काय भाव झाला पाहिजे?
पेक्षा पंधराशे प्लस तरी जायला पाहिजे.
पंधराशे प्लस गेला पाहिजे, तवाशी परवडत. एक हजार पन्नास रुपये गेला कांदा. बघू शकता मित्रांनो, एकदम क्वालिटी कांदा आहे. भाऊ, काय भाव गेला कांदा?
हजार रुपये.
एक हजार रुपये. कुठले तुम्ही?
शिर्डीसाठी.
शिर्डीसाठीचे. एक हजार रुपये गेला कांदा. बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. भाऊ, का भाव गेला कांदा?
आठशे सात.
आठशे सात रुपये. कुठले तुम्ही? भौरीचे. आठशे सात रुपये गेला कांदा. बघू शकता मित्रांनो कांदा. काका, भाव गेला यो?
सातशे अडुसष्ट.
सातशे अडुसष्ट. कुठले तुम्ही?
वडगाव.
वडगावचे. परवडलं तुम्हाला भावात?
काय परवडत ते, खर्च नाही भेटत.
खर्च नाही भेटत आहे. किती अपेक्षित, काय भाव झाला पाहिजे?
हा.
काय भाव झाला पाहिजे?
पंधराशे, सोळाशे, दोन हजार.
पंधरा सोळा, दोन हजार रुपये गेला पाहिजे, तवाशिक परवडत.
हा.
सातशे अडुसष्ट रुपये गेला कांदा. तर मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. भाऊ, का भाव गेलाय? नऊशे एक्याऐंशी. कुठले तुम्ही? नऊशे एक्याऐंशी रुपये गेला कांदा. तर मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. भाऊ, का भाव गेला कांदा?
नऊशे पन्नास.
नऊशे पन्नास. कुठले तुम्ही?
सायगाव.
सायगावचे. परवडलं का तुम्हाला भावात?
आता काय परवडलं याच्यामध्ये?
नाही.
कम से कम बाराशे पंधराशे रुपये खर्च नाही निघला.
बारा खर्च नाही निघत आहे, बरोबर आहे ना.
खर्च निघाला नाही. हा.
नऊशे पन्नास रुपये गेला. पाच एकर कांदे होते.
हो, पाच एक.
किती किती ॲव्हरेज निघले एकरी?
सत्तर.
सत्तर क्विंटल.
सत्तर निघलं फक्त. खर्च सुटून फक्त लय आलं तर गाडी भाडं सुटून फक्त घर चाललं, जास्त काही नाही.
हा का, बरोबर आहे ना. नाही परवडत आहे भाव सर शेतकऱ्यांना. नऊशे पन्नास रुपये गेला कांदा.
बाबाची बाबा.
तर मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा, एकदम सुपर क्वालिटी कांदा, गडद कलर मध्ये माल आहे. भाऊ, का हो गेला यो?
अकराशे पस्तीस.
अकराशे पस्तीस. कुठले तुम्ही?
बाळापूर.
बाळापूर. व्हरायटी कोणती कांद्याची?
कोणती हो?
China variety. अकराशे पस्तीस रुपये घालला कांदा.
तू फोन का उचले?
चायना व्हरायटीचा माल आहे. मित्रांनो, कांदा मीडियम साईज मध्ये कांदा आहे. काका हो गेला यो?
आठशे शहात्तर गेला ना.
आठशे शहात्तर. कुठले तुम्ही?
आणि कुठं?
अनकोट्याचे. आठशे शहात्तर रुपये गेला कांदा.
तर मिडियम साईजमध्ये भाऊ का बघायला येऊ?
नऊशे एकोणचाळीस.
नऊशे एकोणचाळीस. कुठले तुम्ही? गोल्लेवाडीचे. नऊशे एकोणचाळीस रुपये घालला कांदा. मित्रांनो, मिडियम साईजमध्ये कांदा आहे. भाऊ का बघायला येऊ?
भाऊ एक हजार एकाहत्तर गेलेला आहे.
एक हजार एकाहत्तर. कुठले तुम्ही?
आम्ही धामणगावचे.
धामणगावचे. परवडलं का तुम्हाला बाबा?
आम्हाला काहीच परवडलं नाही या भावात, खर्च निघत नाही आमचा या भावात.
नाही, खर्च नाही निघला, बरोबर. किती अपेक्षा, का भाव झाला पाहिजे?
आमची अपेक्षा होती दोन हजार एकवीसशे रुपये जायला.
दोन हजार एकवीसशे रुपये गेला पाहिजे तेव्हाशी परवडते सर.
हा, तेव्हा शेती परवडत शेतकऱ्यांना.
बरोबर आहे. एक हजार एकाहत्तर रुपये गेला कांदा. बघू शकतो मित्रांनो, कांदा एकदम क्वालिटी. मित्रांनो, मिडियम साईजमध्ये कांदा आहे.
खाली व्हायला टाइम नाही लागायचा मला, मी अर्धे तास.
भाऊ का बघायला यो?
एक हजार सव्वीस.
एक हजार सव्वीस. कुठले तुम्ही?
भाटगाव.
भाटगावचे. एक हजार सव्वीस रुपये घालला यो कांदा.
कोणते चॅनल होय पण ते चॅनलचं नाव सांगा राव.
सांगतो ना मित्रांनो, एकदम सुपर क्वालिटी कांदा, एक साईज माल, कलर आहे मालाला.
हा.
काका बघायला यो?
तेरा सव्वीस.
तेरा सव्वीस. कुठले तुम्ही?
आणि कुठे?
आणि कुठे व्हरायटी कोणती कांद्याची?
China.
China variety. तेरा सव्वीस रुपये घालला कांदा.
आम्हाला अडीच हजार.
चायना व्हरायटीचा माल आहे. बघू शकता मित्रांनो, एकदम सुपर क्वालिटी कांदा, एक साईज माल आहे, गडद कलर मध्ये कांदा आहे. भाऊ का बघायला येऊ?
तेरा एकोणतीस.
तेराशे एकोणतीस. कुठले तुम्ही?
आणि कुठं?
आणि कुठं व्हरायटी कोणती कांद्याची?
हे नारळी.
नारळी व्हरायटीचा. किती माल बाकी अजून?
आहे अजून भरपूर, चार पटवारी.
चार पाच टॉरल बाकी. तेराशे एकोणतीस रुपये घाललाय कांदा. मित्रांनो, मिडियम साईज मध्ये माल आहे. काका भाव गेला यो?
अकराशे सत्तर.
अक अकराशे सत्तावन्न. कुठले तुम्ही? आणि कुठे? अकराशे सत्तावन्न रुपये घाललाय. बघू शकतो मित्रांनो, मिडियम साईज मध्ये कांदा, सुपर कलर. भाऊ का भाव गेला यो?
कोणाकडे गेले? सातशे ब्याऐंशी.
सातशे ब्याऐंशी. कुठले तुम्ही?
राजापूर.
राजापूरचे. सातशे ब्याऐंशी रुपये घाललाय. बघू शकतो मित्रांनो कांदा. भाऊ का भाव गेला यो?
आठशे सत्याहत्तर.
आठशे सत्याहत्तर. कुठले तुम्ही?
वायबुती.
वैभवती. आठशे सत्याहत्तर रुपये घालला यो कांदा. क्वालिटी कांदा आहे. भाऊ का भाव गेला कांदा?
तेराशे.
तेराशे एक. कुठले तुम्ही?
सावखेड्याचे.
सावखेड्याचे. व्हरायटी कोणती कांद्याची?
अं, का चायना आहे.
China variety. तेराशे एक रुपये गेला कांदा.
बोल ना दादा.
चायना व्हरायटीचा माल आहे. बघू शकता मित्रांनो, एकदम सुपर क्वालिटी कांदा, एक साईज माल आहे, कलर कांद्याला. भाऊ का भाव गेला यो?
तेराशे पंचवीस.
तेराशे पंचवीस. कुठले तुम्ही?
सावखेड.
सावखेड. व्हरायटी कोणती कांद्याची?
नारळी.
नारळी व्हरायटी. अजून किती बाकी आहे कांदा?
अजून एक पाच सहा.
पाच सहा ट्रॅक्टर बाकी. तेराशे पंचवीस रुपये गेला कांदा यो. एकदम सुपर क्वालिटी माल आहे. बघू शकता मित्रांनो, मिडियम साईजमध्ये कांदा आहे. भाऊ का भाव गेला यो?
एक हजार चाळीस.
एक हजार चाळीस. कुठले तुम्ही?
सावखेडी.
सावखेड्याचे. एक हजार चाळीस रुपये गेला यो कांदा. मित्रांनो, कांदा एक साईज माल आहे, कलर आहे कांद्याला. भाऊ का भाव गेला कांदा?
अकराशे पंचेचाळीस.
अकराशे पंचेचाळीस. कुठले तुम्ही?
हडप सावरगाव.
हडप सावरगाव. व्हरायटी कोणती कांद्याची? China variety. अकराशे पंचेचाळीस रुपये गेला कांदा. चायना व्हरायटीचा माल आहे. शकता मित्रांनो कांदा बरोबर कलर मध्ये. काका हो गेला यो?
आठशे एक्कावन्न.
आठशे एक्कावन्न. कुठले तुम्ही?
कुसमाडी.
कुसमडी. व्हरायटी कोणती कांद्याची?
गर्व आहे ना तो.
गरवा व्हरायटीचा कांदा आहे. आठशे एक्कावन्न रुपये गेला का कांदा? गरवा व्हरायटीचा माल आहे. बघू शकता मित्रांनो कांदा. काका भाव गेला कांदा?
सहाशे एक्क्याण्णव.
सहाशे एक्क्याण्णव. कुठले तुम्ही?
तांदूळवाडी.
तांदूळवाडीची. सहाशे एक्क्याण्णव रुपये गेला. बघू शकता मित्रांनो कांदा एकदम क्वालिटी कांदा, एक साईज माल, कलर आहे कांद्याला. काका भाव गेला यो?
बाराशे अडुसष्ट.
बाराशे अडुसष्ट. कुठले तुम्ही?
तांदूळवाडी.
तांदूळवाडी. व्हरायटी कोणती कांद्याची?
चायना डबल पत्ती.
चायना डबल पत्ती. बाराशे अडुसष्ट रुपये गेला कांदा.
काय म्हणलं?